राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकतो की राष्ट्रवादीचे हे सर्व पदाधिकारी आहेत. जी मदत आहे ती शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. सरकारचा निषेध अशा पद्धतीने केला जातोय. या ठिकाणी भेंडीचा टोप जो आहे तो करण्यात आलेला आहे. फळभाज्या ज्या आहेत त्याची पूर्ण माळ जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि हा चेक आहे, हा चेक शेतकऱ्यांना जो आहे तो देण्यात आलेला आहे, मात्र पैसे जे आहेत ते शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले नाहीत. आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत. आपण जर बघितलं तर
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आंदोलन करताय, चेक हातात येत, पैसे मिळाले नाही.
चेक चारशे वीस रुपयाचा आहे. जी सरकारची नीतिमत्ता आहे, जी सरकारची नियत आहे, हे तिघाडी सरकार, हे तीन तीन लोकांचं महायुती सरकार आहे. या सरकारमध्ये फक्त फसवणुकीचा धंदा आहे. आपण पाहतोय दरवेळेस पावसामध्ये पीक वाहून जातं, यावेळेस लाखो एकर शेती वाहून गेलेली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्याची साधी दिवाळी सोडा, शेतकऱ्याची आता काळी दिवाळी का या ठिकाणी आलेली आहे. आणि अशा असताना या ठिकाणी पहिल्या दिवशी, दिवाळीच्या पहिल्या दिवशी जी काही नुकसान भरपाई देण्यासारखा शब्द दिला तो पाळला नाही, म्हणून सरकारच्या विरुद्ध ही काळी दिवाळी सरकारने समजून घेण्याची गरज आहे. जर त्यांनी त्या शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर या राज्यातल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल.
नक्की मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
हा?
मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार
नाही नाही फिरून जाणार. कसं फिरणार ते? त्यांना लाज वाटली पाहिजे. शेत मुला त्यांना त्यांना फिरून न देण्यापेक्षा त्यांना जर एवढी तेवढी लाज असली तर त्यांनीच फिरलं नाही पाहिजे ना. शेतकरी मरतोय, त्याची जमीन वाहून चालली, पीक वाहून चालले आणि हे जर असं करत असतील आणि काल त्यांनी मेळावा घेतला नाही निवडणुकीचा, त्यांचं फक्त निवडणूक एका निवडणूक महापालिकेची असो, विधानसभेची असो, नाहीतर केंद्राची असो, हे अत्यंत चुकीचं सरकार आहे.
आपण जर बघितलं तर ही सगळी जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी सरकारचा निषेध आहे तो केला जातोय.
निषेध का करतोय दादा? राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जोरात चालवली मतांच्या नावाखाली, पण मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्री लाडका शेतकरी योजना कधी चालवणार? एकतीस हजार कोटीचं खोटं पॅकेज दिलं. अहो आमची माती वाहून गेली, आमची गुरढोरं वाहून गेली, आमची शेती वाहून गेली, आमचा माल वाहून गेला, आमचं मरणाचं नुकसान झालं, आमची माणसं गेली, तरी देखील खोटं बोलायचं हे सरकारमध्ये बंद करणार नाही. राज्यामध्ये देवेंद्र नावाचे शेतकरी आहेत, राज्यामध्ये अजित नावाचे शेतकरी आहेत, राज्यात शिंदे नावाचे देखील शेतकरी आहेत. हा चारशे वीस पन्नासचा चेक असा चालणार आहे शेतकरी साहेब, शिंदे आपलं फडणवीस साहेब. त्यामुळे लक्षात घ्या, गोलमाल हे भाई सब गोलमाल हे. चारशे वीस नाही चालणार महाराष्ट्रामध्ये.
नक्की आपण जर बघितलं तर या ठिकाणी निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय. काही महिला पदाधिकारी ज्या आहेत त्याही या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत, त्याही निषेध व्यक्त करताय, निषेध व्यक्त करताय. महिला महिलांची दिवाळी, महागाई वाढली.
महागाई तर प्रत्येक वेळेस वाढतच असली, पण यावेळेस ओला दुष्काळ जाहीर करताना यांना काही वाटलं नाही कसं हे मला कळत नाही. सरकारला सरकारला फक्त एवढंच दाखवायचं होतं की तात्पुरते तुम्हाला जे आता दिवाळी आली आहे तर तुम्हाला चेक दिलेला आहे, दाखवलाय त्यांनी, पण चेक अजून सुद्धा या शेतकऱ्यांच्या नावावर गेलेला नाही.
नक्की न्याय न्यायाची मागणी न्यायाची मागणी
हो, म- कारण की शेतकऱ्यांना मदतीची घोषणा केलेली होती सरकारने, पण ती मदत आता अद्यापर्यंत मिळालेली नाहीये त्यांना आणि ही मदत मिळावी त्यासाठी सरकार काही करत नाहीये. त्यामुळे आज आम्ही हा काळा काळा आंदोलन.
दिवा दिवाळी होणार आहे का?
नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
कशी होणार? नाही होणार. ओला दुष्काळ आहे, शेतकरी हालावर आहे, कशी दिवाळी होणार आहे सांगा? आज पहिला दिवाळी दिवाळीचा दिवाळी नाही होणार. शेतकऱ्यांचे हाल चालू आहेत, घरदारांपासून वंचित आहे शेतकरी, कशी दिवाळी करणार?
हा सगळा क्रम दोन हजार चौदा पासून खोटाडेपणाचा सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांसाठीच नाही, सगळ्यांसाठी खोट्या घोषणा देत त्यांनी सत्ता स्थापन केली. सत्ता स्थापन केल्यावर त्यांनी जे आरोप महाविकास आघाडीवर केलते ते सगळे आरोप ह्या लोकांनी खोटे ठरवले.
सातबारा कोरा होणार होता, आजपर्यंत सातबारा कोरा केला गेला नाही. नुसतं गाजर दाखवलंय, चारशे वीस रुपयाचा चेक घेऊन हिंडत असलेलं हे सरकार, आम्हाला हे सरकार नको आहे. आणि शेतकऱ्यांवरती जे काही आतापर्यंत अत्याचार झालेला आहे, प्रत्येक वेळेस म्हणतात दिवाळी साजरी करायची म्हणून गाजर दाखवायचं काम करू नका तुम्ही. हे सरकारचं आम्ही प्रत्येक वेळेस निषेध करत आलेलो आहे. यावेळेस निषेध करण्याचं कारण म्हणजे दिवाळी समोर आलेली असताना तुम्ही प्रत्येक वेळेस गाजर दाखवलेलं आहे, हे गाजर तुमच्या तोंडात घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्की हे सरकारचा निषेध जो आहे तो राष्ट्रवादीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून केला जातोय. कॅमेरा नरेश कटकेसह सागर Saam T V.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.